नमस्कार, साडेनऊच्या बातमीपत्रात मी विश्राम वैद्य आपलं स्वागत करतो. सुरुवातीला एक नजर ठळक बातम्यांवर. पॅरिस करारामुळे हवामानविषयक मुद्द्याला योग्य न्याय मिळाल्याची पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची प्रतिक्रिया. संसदेवरच्या दहशतवादी हल्ल्याला चौदा वर्ष पूर्ण, पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी वाहिली शहीदांना आदरांजली. उपराष्ट्रपती हमीद अन्सारी यांच्या उपस्थितीत चार देशांना जोडणाऱ्या महत्वाकांक्षी गॅस पाईपलाईन प्रकल्पाचा तुर्कमेनिस्तान इथं प्रारंभ. ज्येष्ठ अभिनेते दिलीप कुमार यांचा मुंबईत पद्मविभूषण खिताबानं सन्मान. आणि कार्यक्रमादरम्यान अस्वस्थ वाटू लागल्यानं राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते दिलीप वळसे पाटील पुण्याच्या रुग्णालयात दाखल, प्रकृती स्थिर. आणि आता सविस्तर वृत्त. पॅरिसमध्ये झालेल्या जागतिक हवामान कराराचं आज भारतानं स्वागत केलं. या करारासंदर्भात आज पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी ट्विटरवरून प्रतिक्रिया दिली. हा करार म्हणजे कोणत्याही एका देशाची हारजीत नसून हवामानविषयक मुद्द्याला योग्य न्याय मिळाला आहे असं ते म्हणाले. जागतिक हवामान बदलाचं आव्हान अजूनही कायम आहे असंही त्यांनी सांगितलं. मात्र हवामान बदलाच्या या आव्हानाचा सामना करण्यासाठी प्रत्येक देश पुढे सरसावून काम करायला लागला आहे हे या करारामुळे सिद्ध झाल्याची प्रतिक्रिया त्यांनी व्यक्त केली. हवामान संशोधकांनीही या कराराचं स्वागत केलं आहे. पण या करारात हरितगृह वायू उत्सर्जन कमी करण्यासाठी काय उपाययोजना करायच्या याचा तपशीलवार दिशादर्शक आराखडा नसल्याचं निदर्शनास आणून दिलं आहे. पृथ्वीची तापमान वाढ दोन अंश सेल्सिअसपेक्षा कमी राहावी हे या कराराचं उद्दिष्ट असून एकशे पंच्याण्णव देशांनी त्यावर स्वाक्षऱ्या केल्या आहेत. त्या दृष्टीनं हा ऐतिहासिक करार असल्याचं या संशोधकांनी म्हटलं आहे. या शतकाच्या मध्यापर्यंत उत्सर्जन चाळीस ते सत्तर टक्के कमी व्हायला पाहिजे असं संशोधकांचं म्हणणं आहे. वर्ष दोन हजार वीस पासून विकसित देश दरवर्षी हवामान बदलासाठी शंभर दशलक्ष डॉलर्स निधी देतील अशी तरतूद या करारात आहे. या कराराचं भारतानं स्वागत केलं आहे. चांगल्या भवितव्याची हमी देणारा हा ऐतिहासिक करार दिवस असून त्यामुळे सात अब्ज जनतेच्या आयुष्यात आशावादाचा अध्याय सुरू होत आहे अशी प्रतिक्रिया पर्यावरण मंत्री प्रकाश जावडेकर यांनी व्यक्त केली. संसदेवरच्या दहशतवादी हल्ल्याला आज चौदा वर्ष पूर्ण झाली. या हल्ल्यात शहीद झालेल्यांना पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी श्रद्धांजली वाहिली. लोकसभा अध्यक्ष सुमित्रा महाजन, माजी पंतप्रधान मनमोहन सिंग, भाजपाचे ज्येष्ठ नेते लालकृष्ण अडवाणी, काँग्रेस अध्यक्ष सोनिया गांधी यांच्यासह इतर मान्यवरांनीही श्रद्धांजली वाहिली. तेरा डिसेंबर दोन हजार एकमध्ये झालेल्या या हल्ल्यात आठ सुरक्षा रक्षकांसह नऊ जण शहीद झाले होते. त्या शहीदांच्या नातेवाईकांशीही पंतप्रधानांनी यावेळी संवाद साधला.
देशातल्या ऊर्जा प्रकल्पांना वायूचा पुरवठा करण्यासाठी टी ए पी I या महत्त्वाकांक्षी पाईपलाईन प्रकल्पाच्या कामाला आज प्रारंभ झाला. तुर्कमेनिस्तानमधल्या मेरी इथं झालेल्या या कार्यक्रमाला उपराष्ट्रपती हमीद अन्सारी, पाकिस्तानचे पंतप्रधान नवाज शरीफ तसंच तुर्कमेनिस्तान आणि अफगाणिस्तानचे नेते उपस्थित होते. तुर्कमेनिस्तान, अफगाणिस्तान, पाकिस्तान आणि भारत या चार देशातून ही पाईपलाईन जाणार असून डिसेंबर दोन हजार एकोणीसपर्यंत हा प्रकल्प कार्यान्वित होणं अपेक्षित आहे. या प्रकल्पासाठी सात अब्ज सहा कोटी अमेरिकन डॉलरचा खर्च येणार आहे. या प्रकल्पाच्या तांत्रिक बाबी आणि व्यवहार्यतेबद्दलही या चार देशांनी एकत्रितपणे काम केलं पाहिजे असं मत यावेळी उपराष्ट्रपतींनी व्यक्त केलं. दरम्यान उपराष्ट्रपती आपला तुर्कमेनिस्तानचा दौरा आटपून मायदेशी परतले आहेत. भारतीय चित्रपटसृष्टीतले महान कलाकार दिलीप कुमार यांना आज मुंबईत त्यांच्या निवासस्थानी पद्मविभूषण खिताबानं सन्मानित करण्यात आलं. केंद्रीय गृहमंत्री राजनाथ सिंग यांच्या हस्ते त्यांचा सन्मान करण्यात आला. यावेळी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस उपस्थित होते. यंदा पंचवीस जानेवारीला पद्मविभूषण पुरस्कारांची घोषणा झाली होती. राष्ट्रपती प्रणव मुखर्जी यांच्या हस्ते एप्रिलमध्ये राष्ट्रपती भवनात झालेल्या विशेष समारंभात त्याचं वितरण झालं. पण या कार्यक्रमाला त्र्याण्णव वर्षीय अभिनेते दिलीप कुमार उपस्थित राहू शकले नाहीत. त्यामुळे त्यांना आज पद्मविभूषण खिताबानं सन्मानित करून त्यांच्या चित्रपट कारकिर्दीचा योग्य सन्मान करण्यात आला. दिलीप कुमार यांनी ज्वार भाटा, मुगले आझम, कोहिनूर, दिल दिया दर्द लिया, आन, गंगा जमुना, संघर्ष, मशाल, शक्ती आदी चित्रपटात आपल्या अभिनयाचं उत्तुंग दर्शन प्रेक्षकांना घडवलं.
मुल्कों की तारीख बदल जाती है, शहंशाह बदल, मगर इस बदलती हुई दुनिया में मोहब्बत जिस इंसान का दामन थाम लेती है वो इंसान नहीं बदलता.
अरे इधर देखो क्या हो रहा है भाई, अरे बुरा हाल है बेचारी का, अस्पताल पहुंचा दो. अरे कोई है?
इसलिए कि मैं भी तुमसे मोहब्बत करता हूं बेटे, मैं भी तुमसे मोहब्बत करता हूं.
ये फूल सिर्फ आप पर ही खिलता है राजन बाबू. जी आप तो तकल्लुफ करते हैं दिलीप साहब, मुझसे ज्यादा ये आप पर सजता है.
जब ऐसे चिकने चेहरे हो, जब ऐसे चिकने चेहरे, तो कैसे न नजर फिसले, तो कैसे न नजर फिसले जिंद मेरी ये.
देशोधडीला लागलेल्या शेतकऱ्यांना मदत करण्यासाठी राज्य शासनानं वीस कोटी रुपयांचं कर्ज काढावं आणि शेतकऱ्यांना तत्काळ कर्जमुक्ती द्यावी, अन्यथा अधिवेशन चालू देणार नाही, असा इशारा विधानपरिषदेतील विरोधी पक्षनेते धनंजय मुंडे यांनी दिला. आज परभणी जिल्ह्यातील पाथरी इथं पक्षाच्या वतीनं आयोजित शेतकरी मेळाव्यात मुंडे बोलत होते. केंद्र आणि राज्य सरकारनं सत्तेवर येण्याअगोदर शेतकऱ्यांना अच्छे दिनाचं स्वप्न दाखवलं होतं, प्रत्यक्षात मात्र असं घडलं नाही. उलट दोन्ही सरकारं शहरांच्या विकासासाठी अधिक जोर देत आहेत, असा आरोप मुंडे यांनी केला.
दुष्काळाच्या तीव्रतेमुळे शेतकरी आत्महत्यांचं प्रमाण वाढतं आहे असं ते म्हणाले. शेजारील कर्नाटक आणि गुजरातला केंद्रानं भरीव मदत केली, मात्र त्यांचीच सत्ता असलेल्या महाराष्ट्रासोबत दुजाभाव केला, तेव्हा राज्य सरकारनं आता शेतकऱ्यांसाठी आपली तिजोरी रिकामी करावी अशी मागणीही त्यांनी केली. शेतकऱ्यांना प्रति हेक्टरी पंचवीस हजार रुपये तात्काळ देण्यात यावेत आणि त्यासाठी शासनानं वेळ पडल्यास कर्ज काढावं असंही मुंडे म्हणाले. भारतात कौशल्यधारकांची संख्या केवळ दोन पूर्णांक पाच टक्के इतकीच आहे, त्यात वाढ झाली तर देशाची प्रगती होण्यास नक्कीच मदत होईल असं केंद्रीय सूक्ष्म लघु आणि मध्यम उद्योग राज्यमंत्री गिरिराज सिंह यांनी म्हटलं आहे. जळगाव जिल्ह्यातल्या मुक्ताईनगर तालुक्यात पिंपरी अकराऊत या गावातल्या शेतकऱ्यांना तीनशे एक म्हशी आणि एक्कावन्न गायी गिरिराज सिंह यांच्या प्रमुख उपस्थितीत लाभार्थ्यांना देण्यात आल्या, त्यानंतर ते बोलत होते. हरितक्रांतीबरोबरच पशुपालन आणि दुग्ध व्यवसायाकडेही लक्ष देण्याची गरज असल्याचं सांगत यासारख्या शेतीपूरक व्यवसायातून ग्रामीण भागात मोठ्या प्रमाणावर रोजगार निर्मिती होईल असा विश्वासही त्यांनी यावेळी व्यक्त केला. पुणे शहराचा स्मार्ट सिटी प्रकल्प आराखडा उद्या महापालिकेच्या सर्वसाधारण सभेत मंजुरीसाठी ठेवण्यात येणार आहे. मुख्यमंत्र्यांनी याकडे विशेष लक्ष दिल्यानं हा आराखडा तातडीनं महापालिकेत मांडला जाणार असून तो मंजूर होईल अशी पुणेवासियांना आशा आहे. हा आराखडा तयार करण्यासाठी जवळपास पंचवीस कंपन्या, स्वयंसेवी संस्था, अनेक तज्ज्ञ, शासकीय अधिकारी तसंच विद्यार्थ्यांनीही आपला सहभाग नोंदवला. दरम्यान आज सेव्ह स्मार्ट पुणे या सामाजिक संघटनेच्या आवाहनाला प्रतिसाद देत पुण्यातील नागरिकांनी शनिवारवाड्याजवळ एकत्र येत या प्रकल्पाला आपला पाठिंबा दर्शवला आहे. यावेळी तरुण पिढीची उपस्थिती लक्षणीय होती. पुणे स्मार्ट सिटी प्रकल्पासाठी सगळ्यांनी एकत्र यावं असं आवाहन ज्येष्ठ अभिनेते विक्रम गोखले यांनी यावेळी केलं. उद्या राष्ट्रीय ऊर्जा संवर्धन दिवस. ऊर्जा सक्षमतेसाठी आणि सौर ऊर्जेसारख्या शाश्वत संतुलित पर्यायांसाठी सिद्ध होणं ही काळाची गरज आहे.
ऊर्जा संवर्धनाबाबत जागृती करण्याच्या उद्देशानं दरवर्षी चौदा डिसेंबर हा दिवस राष्ट्रीय ऊर्जा संवर्धन दिन म्हणून साजरा केला जातो. कमीत कमी ऊर्जा वापरून जास्तीत जास्त कामं करणं म्हणजे ऊर्जा सक्षमता. ऊर्जा संवर्धनामध्ये अपव्यय टाळण्याबरोबरच ऊर्जा सक्षमतेचाही अंतर्भाव होतो. बीईई अर्थात ऊर्जा सक्षमता संस्थेनं विद्युत उपकरणांची ऊर्जा सक्षमता ग्राहकांना सहज कळावी म्हणून पाच ताऱ्यांच्या मानांकनाची पद्धतही सुरू केली आहे. यावर्षीच्या ऊर्जा संवर्धन दिनानिमित्त अशा उपकरणांविषयी एक मोबाईल ॲप सुरू केलं जात आहे. दोन हजार चौदाच्या ऊर्जा संवर्धन दिनाला पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी ऊर्जेबद्दल व्यक्त केलेली वचनबद्धता यावर्षी पॅरिस परिषदेदरम्यान अधोरेखित झालेली दिसते. फ्रेंच राष्ट्राध्यक्षांबरोबर त्यांनी संयुक्तपणे स्थापन केलेली आंतरराष्ट्रीय सौर संघटना हे त्याचंच प्रतीक. या संघटनेमार्फत सौर ऊर्जा निर्मितीच्या प्रयत्नांना एक निश्चित दिशा आणि वेग मिळू शकेल. जगापासून सुरू झालेला हा उपक्रम घराघरात पोहोचेल आणि आपल्यापैकी प्रत्येकाच्या सक्रिय सहभागानं यशस्वी होऊ शकेल, ती खरी ऊर्जा समृद्धीची नांदी ठरेल.
नवीनीकरणक्षम ऊर्जा स्रोतांपैकी सौर ऊर्जा हा भारतात विपुलपणे उपलब्ध असणारा पर्याय. राज्य वीज नियामक आयोगाच्या एका नियमनामुळे इमारतीच्या छतांवर सौर वीज निर्मिती करायला प्रोत्साहन मिळणार आहे. याविषयी चर्चा करण्यासाठी नवीनीकरणक्षम ऊर्जा तज्ज्ञ अजित पंडित आज आपल्या स्टुडिओत आले आहेत. नमस्कार, साडेनऊच्या बातमीपत्रामध्ये आपलं मनपूर्वक स्वागत.
नमस्कार.
दिवसेंदिवस खरं म्हणजे ऊर्जेची गरज वाढत चाललेली आहे आणि यासाठी वेगवेगळ्या ऊर्जांचे सोर्स म्हणजे ऊर्जा स्रोत शोधणं आवश्यक झालेलं आहे. तर असा जो नवीनीकरणक्षम ऊर्जेचा पर्याय आहे त्याबद्दल काय सांगू शकाल?
जरूर. आजच्या आज मितीला आज आपल्या भारतामध्ये दरडोई विजेचा वापर साडेनऊशे जवळपास साडेनऊशे युनिट्सचा आहे, जो वर्ल्ड ॲव्हरेजच्या सरासरीच्या वन थर्ड आहे आजच्या घडीला. आणि प्रगतीनुसार आपली विजेची गरज वाढतच जाणार आहे, त्यामुळे आपल्याला नवीन नवीन ऊर्जा निर्मिती स्रोतांचा शोध घेणं गरजेचं आहे आणि याच्यामध्ये नूतनशील ऊर्जा स्रोतांचा सगळ्यात महत्त्वाचा वाटा असणार आहे. आणि त्याचबरोबर आपण आंतरराष्ट्रीय स्तरावरती ज्या घडामोडी चाललेल्या आहेत त्याची नोंद घेणं गरजेचं आहे. रिसेंटली आत्ता जे कॉप ट्वेंटी वन अग्रीमेंट झाले आहे त्याच्यामध्ये आपण जी भारताने जी कमिटमेंट दिलेली आहे, वचनबद्धता, त्याच्यामध्ये आपण म्हटलेलं आहे दोन हजार तीसपर्यंत टोटल आपल्या ऊर्जा निर्मिती स्रोतांपैकी चाळीस टक्के वीज निर्मिती या नूतनशील ऊर्जा स्रोतांमधून होऊ शकेल.
हम्म
तर त्याच्यामध्ये पवन ऊर्जा आली, सौर ऊर्जा आली, बायोमास किंवा बगास चिपाडांपासून ऊसाच्या किंवा ज लघु जलविद्युत निर्मिती असे सगळे स्रोत आपण त्यांचा वापर केला गेला पाहिजे.
हम्म हम्म
तर त्या दृष्टीने नूतनशील ऊर्जा स्रोतांचं महत्त्व याच्यापुढे खूप वाढत जाणार आहे आणि आपल्याला त्या दृष्टीने तयारी केली पाहिजे.
हम्म एकूण आत्ताची जी आपण ऊर्जेची गरज भागवतो त्यापैकी नवीनीकरणीय काही ऊर्जा वापरली जाते का आणि ती किती टक्के आहे?
आजच्या घडीला आपल्याकडे जवळपास आपण अडतीस हजार म्हणजे आपण जगामध्ये पवन ऊर्जेच्या बाबतीत जवळपास पाचवा नंबर आणि सौर सौर ऊर्जेच्या संदर्भात पहिल्या दहामध्ये आपण आहोत.
हम्म
अडतीस हजार मेगावॉट आज आपल्याकडे आज ऊर्जा निर्मिती होते नूतनशील ऊर्जा क्षेत्रांमधून.
हम्म हम्म
त्याच्यामध्ये पवन ऊर्जेचा जवळपास एक वाटा टू थर्ड आहे, जवळपास चोवीस हजार मेगावॉट.
हां
सौर ऊर्जा मात्र खूप वेगाने त्याच्यामध्ये वाढ होते आहे. आजच्या घडीला जवळपास साडेचार हजार मेगावॉट सौर ऊर्जा आपल्याकडे आहे. बायोमास आणि सोलारचं स्मॉल हायड्रोचं सुद्धा आपल्याकडे बऱ्यापैकी निर्मिती आहे, होत आहे.
हम्म म्हणजे एकूण आपल्याकडे खरं म्हणजे सौर ऊर्जेचा स्रोत मोठ्या प्रमाणावर असून सुद्धा तितका वापर होत नाही किंवा त्याची निर्मिती त्यापासून विजेची तेवढ्या प्रमाणात होत नाही. आणि आता जो एक नवीन नियमन आलेला आहे की ज्यायोगे इमारतीच्या छतावर आपण काही करू शकतो, तर या दृष्टीने काय सांगू शकाल?
जरूर. इमारतीच्या छतावरती ऊर्जा निर्मिती करण्याबद्दल महाराष्ट्र वीज नियामक आयोगाने आत्ता दीड दोन महिन्यापूर्वी एक रेग्युलेशन विनियमन जारी केलेलं आहे.
हम्म
त्याला नेट मीटरिंग रेग्युलेशन्स असं म्हणतात. तर ज्याच्यामध्ये असं तुम्ही जर का स्वतःच्या छतावरती जर का वीज निर्मिती केली तर ती तुम्ही स्वतःच्या वापरासाठी वापरू शकता आणि जर का त्याची अतिरिक्त वीज निर्मिती झाली ती आपण ग्रीडमध्ये परत देऊ शकता.
हम्म
त्याच्याबद्दल वीज वितरण कंपनीकडून तुम्हाला पैसेसुद्धा मिळू शकतील at the end of the year settlement period नुसार.
हम्म आत्तापर्यंत जी वीज निर्मिती छतावर केली जायची ती फक्त त्या इमारतीपुरतीच असायची, आता मात्र ती आपल्या
बरोबर. पूर्वी बरेचसे ऑफ ग्रीड इन्स्टॉलेशन्स होते, आता त्यांना ग्रीड कनेक्टेड म्हणजे त्यांना वीज यंत्रणेशी संलग्न अशा पद्धतीमध्ये त्याला त्या रेग्युलेशन्समुळे त्याच्यामुळे त्याला फायदा होणार आहे.
हां हां
आणि हे जवळपास वन किलोवॉटपासून थाउजंड किलोवॉटपर्यंतच्या कपॅसिटीपर्यंत इन्स्टॉलेशन्स करू शकतात. फक्त इमारतीच म्हणजे घरगुती ग्राहक तर करूच शकतात आणि औद्योगिक ॲज त्याचबरोबर व्यावसायिक वीज ग्राहकसुद्धा त्याच्यामध्ये करू शकतात आणि त्याचा खूप मोठा स्कोप महाराष्ट्राला त्याचा फायदा होऊ शकेल या नवीन नियमनामुळे.
नक्कीच, म्हणजे अवेलेबल जो किंवा उपलब्ध जो काही ऊर्जेचा स्रोत आहे सूर्याचा आणि त्या त्याच्यापासून वीज निर्मिती करायला सगळ्या ठिकाणी आपल्याला पॅनल बसवता येऊ शकेल. एखादं उदाहरण द्यायचं झालं तर एखाद्या छोट्या सोसायटीपुरता विचार केला तर त्यांना हे कशा पद्धतीने शक्य आहे?
जरूर. साधारण कुठल्याही एक सोसायटी आपण जर का एक पाच मजली सो इमारत वीस घरगुती वापरांचा असं बघितलं आणि पाच हजार स्क्वेअर फीट वगैरे त्यांचा रूफटॉप एरिया घेतला तर एक साधारण एक पस्तीस ते चाळीस किलोवॉटपर्यंत आपण तिथे सहज बसू शकतो आणि त्याने त्या इमारतीचा वीज वापर जवळपास एक पस्तीस चाळीस टक्क्यापर्यंत वीज वापर त्या रूफटॉप इन्स्टॉलेशन मिळू शकतो त्यांना वापरायला.
खरं आहे. आणि एकूण आता ह्याचा जर का फायदा बघायचा झाला तर ही निर्माण झालेली वीज आपण नियामक मंडळाला द्यायची आणि त्याच्याकडून आपल्याला त्याच्या बदल्यात
वितरण मंड मंडळाला देऊ शकतात, महाराष्ट्रामध्ये पण देऊ शकतात, सरकारी वीज कंपनी पण करतील आणि खाजगी वीज कंपन्यांना सुद्धा करू शकतील.
हां
अशा पद्धतीचे रेग्युलेशन आहे.
एकूण ह्या पद्धतीचा ऊर्जा स्रोत वापरायचं ठरवल्यानंतर महाराष्ट्रासाठी किंवा देशासाठी आपण काही उद्दिष्ट ठेवलं आहे का?
जरूर. आपल्याला नॅशनल लेवलला जे आपण पूर्ण सोलारच्या दृष्टीने हंड्रेड गिगावॉट म्हणजे एक लाख मेगावॉट म्हटलेले आहे, त्याच्यामधले जवळपास चाळीस हजार मेगावॉट आपण सोलार रूफटॉप किंवा ग्राउंड माउंटेड डिसेंट्रलाइज डिस्ट्रीब्युटेड जनरेशनने निर्मिती करू असं म्हटलेलं आहे.
बरं.
त्याच्यामध्ये हे चाळीस हजार मेगावॉट पुढच्या सात वर्षामध्ये दोन हजार बावीसपर्यंत जवळपास सगळ्या स्टेट्समधून येतील असं अंदाज आहे. जवळपास वीस एकवीस स्टेट्सने ह्याच्यासाठी नेट मीटरिंग रेग्युलेशन्स, स्टेट गव्हर्नमेंटच्या पॉलिसीजसुद्धा, कंड्युसिव्ह पॉलिसीजसुद्धा त्याच्यासाठी बनवलेल्या आहेत. महाराष्ट्राचं बोलायचं झालं तर आपल्या आजच्या घडीला जे मॅन्डेटरी रिन्युएबल परचेस ऑब्लिगेशन आहे जे पॉईंट फाय पर्सेंट आहे आजच्या घडीला, पुढे लाँग टर्ममध्ये सुद्धा ते आयोगाच्या विचाराधीन आहे. तर त्याने जवळपास एक साडेचारशे ते पाचशे मेगावॉटपर्यंत आजच्या घडीला सुद्धा तेवढं पोटेन्शियल महाराष्ट्राच्या बाबतीत होऊ शकतं. बाजूच्या राज्यांचा विचार केला तर कर्नाटकाने त्यांच्या पॉलिसीमध्ये जवळपास चारशे मेगावॉट दोन हजार एकोणीसपर्यंत, तमिळनाडूने जवळपास साडेतीनशे मेगावॉट दोन हजार वीसपर्यंत अशा गोष्टींचं त्यांनी त्यांच्या पॉ पॉलिसीमध्ये अंतर्भाव केलेला आहे. त्याचबरोबर हरियाणाचं मी एक उदाहरण सांगू शकेन. त्यांच्या पॉलिसीने स्टेट गव्हर्नमेंटने जवळपास पाचशे स्क्वेअर यार्डच्या वरती वरती ज्यांचा एरिया असेल, नवीन बिल्डिंग प्र प्रपोजल्स अप्रूव्ह करताना कंपल्सरी सोलार रूफटॉप करावं, at least five percent of the energy solar रूफटॉपद्वारे करावी असं याच्याबद्दल त्यांनी पॉलिसीमध्ये म्हटलेलं आहे.
वीज निर्मितीचे हे आकडे बघायला गेलं तर सामान्य माणसाच्या दृष्टीने खरं म्हणजे महिन्याचं वीज बिल ह्याच्याशी त्याचा संबंध येतो, त्यामुळे त्या बिलाच्या संदर्भात आणि त्या दरामध्ये या सगळ्या एकूण नवीन पर्यायाचा काय उपयोग होऊ शकतो?
जरूर. सोलारचं निर्मिती खूपच आवाक्यात आता येत चालले. पर्टिक्युलरली गेल्या तीन वर्षातला जर का विचार केला, तीन ते चार वर्षातला, आंतरराष्ट्रीय स्तरावरच्या घडामोडीमुळे सोलारच्या prices, solar P V module आणि त्याच्या सिस्टीमच्या प्राइसेस खूप कमी झालेल्या आहेत. आजच्या घडीला जवळपास एक साठ सत्तर पंच्याहत्तर हजारा पर किलोवॉटपर्यंत ह्या सिस्टीम्स अवेलेबल आहेत आणि त्यामुळे त्याची किंमत और जनरेशन कॉस्ट, जर का लाईफ सायकल जनरेशन कॉस्ट म्हणू तर ती जवळपास एक सहा साडेसहा रुपयापर्यंत रूफटॉपसाठी आणि युटिलिटी स्केलला तर अजूनही कमी अशा पद्धतीत अवेलेबल झाल्यामुळे आजच्या घडीला तरी ग्रीड पॅरिटीपर्यंत, इनफॅक्ट औद्योगिक आणि व्यावसायिक स्तरावरती तर ते it is still cheaper, म्हणजे ते खूपच, कारण आजच्या घडीला त्यांचा दर जवळपास साडेसात किंवा आठ रुपये आहे. पण घरगुती आणि या वापरासाठी डेफिनेटली पुढच्या वर्ष दीड वर्षामध्ये आपल्याला ते खूप इकॉनॉमिकल होईल.
जर का दोन्हीचे दर म्हणजे नवीनीकरणीय ऊर्जेतून मिळालेला दर आणि जो आपण आत्ता आपल्याला ऊर्जा मिळते त्या दोन्हीचा दर आत्ता जर सारखाच असेल तर ह्याचा कशा पद्धतीने नक्की फायदा हे सांगता येईल ग्राहकांना?
ही तर नक्कीच आपल्याला म्हणता येईल की आजच्या घडीला जो आपण लेवलाइज कॉस्टची कम्पेअर करतोय तो जवळपास हा सोलारचा निर्मितीचा दर जवळपास वीस वर्ष सहा रुपये साडेसहा रुपये राहील.
हम्म हम्म
त्याच्या व्यतिरिक्त जे आपण ग्रीडकडून वीज घेतो तो त्याचे दर तर वाढतच आहेत.
हम्म हम्म
त्यामुळे आपण जर का लाईफ सायकल कंपॅरिझन केली तर हे नक्कीच एक अट्रॅक्टिव्ह प्रपोजिशन आहे.
म्हणजे याचा नक्की फायदा असा होईल की आज जरी दर हेच असले तरी ते पुढे वीस वर्ष तेच राहतील, मात्र जी नियमित ऊर्जा स्रोत आहे त्याचा त्याच्यातनं आलेली ऊर्जेचा दर वाढत राहील, त्यामुळे विजेचं बिल तसं वाढत जाणार आहे.
बरोबर.
पण जर का हा स्रोत वापरला तर याच दराने आपल्याला वीज मिळत राहील, हा यातला नक्कीचा फायदा. पण आता महत्त्वाची गोष्ट अशी की हे जे सोनल सोलर पॅनल बसवायची वेळ येते तेव्हा त्याच्यासाठी जी एकूण त्याचा जो इन्स्टॉलेशन चार्जेस म्हणतात किंवा एकूण बसवण्याचा खर्च हा खूप मोठ्या प्रमाणामध्ये आहे, तर त्या संदर्भामध्ये काही सरकारने योजना आहेत का केलेल्या?
इनफॅक्ट त्याच्यासाठी एक पर्टिक्युलरली घरगुती ग्राहकांसाठी आर बी आयने एक बँकेसाठी एक नवीन गाईडलाईन काढलेली आहे, ज्याच्यामध्ये ह्याच्यासाठी कर्ज पुरवठा तो गृहकर्जाखालती धरला जाईल असं म्हटलेलं आहे.
हम्म हम्म
त्याचे दोन फायदे होतील. एक तर लाँग टेन्युअर लोन म्हणजे जवळपास पंधरा ते वीस वर्षापर्यंत जे गृहकर्जाला उपलब्ध असतं तसं उपलब्ध होईल आणि त्याचा रेट ऑफ इंटरेस्टसुद्धा बऱ्यापैकी अट्रॅक्टिव्ह असल्यामुळे नक्कीच ह्याला जास्त मागणी येईल असा अंदाज आहे. फक्त काय की याच्या याबद्दल जास्त अवेअरनेस किंवा जागरूकता निर्माण होणं गरजेचं आहे.
म्हणजे एकूणच हे पॅनल पॅनल बसवण्यासाठीच्या खर्चासाठी जे कर्ज मिळू शकेल ते गृहकर्जाच्या दराने मिळेल आणि ही बाब ग्राहकांनी लक्षात घेऊन त्या दृष्टीने जास्तीत जास्त प्रयत्न करायला पाहिजे.
जरूर.
एकूण या सगळ्या विषयाचा विचार करता काही मर्यादा आहेत असं वाटतं का आपल्याला?
मर्यादा आजच्या घडीला मगाशी म्हटल्याप्रमाणे जागरूकता हा सगळ्यात एक मोठी मर्यादा आहे. त्याचबरोबर ह्याची एक इकोसिस्टीम म्हणजे आपल्याला डेव्हलप करायला जे सिस्टीम्स इकोसिस्टीम म्हणजे जे ट्रेनिंग कपॅसिटी मॅनपॉवर जे सगळे लागेल त्याच्यावरती आपल्याला जास्त इन्व्हेस्ट करायला लागेल. पण मर्यादापेक्षा मी पुढे जाऊन म्हणेन की ते खूप मोठी संधी उपलब्ध झालेली आहे. तुम्ही विचार करा की जर्मनी, स्पेन, इटली किंवा जपान हे जे शीतकटिबद्धातले प्रदेश आहेत जे फक्त सहा महिने वर्षातले सूर्यप्रकाश अवेलेबल असतो, त्यांनी जवळपास अडतीस हजार मेगावॉट, तेवीस हजार मेगावॉट एवढी सूर्यापासून सौर ऊर्जेचा वापर केलेला आहे.
हां हां.
आणि आपल्याकडे जवळपास दोनशे सत्तर ते तीनशे दिवस वर्षातले उपलब्ध आहेत. तर आपण नक्कीच त्याच्यामध्ये काम करू शकतो आणि आपण केलं पाहिजे.
हं, हं, हं. खरोखर तेजोनिधी लोह गोल म्हणतात त्याचा पूर्णतः ऊर्जेचा वापर आपण करायचा विचार केला तर आपल्याला ऊर्जेची कधीच कमतरता भासणार नाही असं म्हणायला हरकत नाही, किंवा आपल्या स्रोता रिक्वायरमेंट एवढी किंवा गरजे एवढी वीज आपण निर्माण करू शकू. आणि या सगळ्या एका नवीन विषयासंदर्भात तुम्ही आज इथे येऊन माहिती दिलीत त्याबद्दल मनापासून धन्यवाद.
धन्यवाद.
वळूया पुढच्या बातम्यांकडे. राज्यात आज विविध ठिकाणी स्वच्छता मोहीम राबवण्यात आली. या अंतर्गत सुमारे शंभरपेक्षा जास्त शहरांमध्ये रस्ते, पोलीस ठाणे, सरकारी कार्यालयं, मुख्यालयं, बसस्थानकं, रुग्णालयं आणि समुद्रकिनारे स्वच्छ करण्याचं काम हाती घेण्यात आलं. रायगड जिल्ह्यातल्या रेवदंडा इथल्या नानासाहेब धर्माधिकारी प्रतिष्ठानच्या वतीनं आज मुंबईत क्रॉफर्ड मार्केट इथं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या उपस्थितीत या मोहिमेचा प्रारंभ झाला. नानासाहेब धर्माधिकारी प्रतिष्ठानच्या वतीनं या मोहिमेमध्ये दिल्या जाणाऱ्या योगदानाची मुख्यमंत्र्यांनी प्रशंसा केली. पुण्यामध्येही या प्रतिष्ठानच्या वतीनं ही मोहीम राबवण्यात आली. शनिवारवाडा, पौड रस्ता, कर्वे रस्ता, सिंहगड रस्ता, कोथरूड या भागातली समाज मंदिरं, शासकीय कार्यालयं, रेल्वे स्थानकं, पोलीस आयुक्तालय आदी ठिकाणी सकाळपासूनच स्वच्छता मोहिमेत युवकांनी भाग घेतला. शाळकरी मुलं देखील यात सहभागी झाली होती. काही जणांनी स्वच्छतेसंदर्भातल्या फलकांच्या माध्यमातून यावेळी जनजागृती केली. दुचाकी वाहनचालकांमध्ये सुरक्षेसंदर्भात जनजागृती करण्यासाठी आज मुंबईत राईड फॉर सेफ्टी या उपक्रमाचं आयोजन करण्यात आलं. मुंबईचे पोलीस आयुक्त अहमद जावेद आणि चित्रपट अभिनेता सोनू सूद यांनी यावेळी मोटरसायकल रॅलीला हिरवा झेंडा दाखवला. मुंबईचे वाहतूक पोलीसही या मोटरसायकल रॅलीमध्ये सहभागी झाले होते. मुंबईच्या पोलीस दलातल्या कर्मचाऱ्यांना एक हजार हेल्मेट वितरित करण्याची घोषणा या उपक्रमाचं आयोजन करणाऱ्या गल्फ ऑइल या कंपनीनं केली. मुंबई पोलिसांच्या सहकार्यानं दरवर्षी या उपक्रमाचं आयोजन करण्यात येतं. वाहतुकीला शिस्त लागावी या उद्देशानं रायगड जिल्ह्यात पेण इथं राज्य परिवहन विभागाच्या वतीनं वाहन परवाना नूतनीकरण मोहीम राबवण्यात आली. यातून परिवहन विभागाला तीन कोटी रुपयांचा महसूल मिळाला आहे.
रस्ते दुर्घटना, वाहतूक कोंडी याला आळा घालण्यासाठी राज्य परिवहन विभागाच्या वतीने अनेक उपक्रम राबवले जात आहेत. एक ऑक्टोबर ते तीस नोव्हेंबर दोन हजार पंधरा या काळात वाहतूक परवाना नूतनीकरण मोहीम राबवली गेली. त्यातून विभागाला तीन कोटी रुपयांचा महसूल मिळाला.
आमच्या ऑफिसमध्ये तीन स्क्वॉड आहेत, फ्लाईंग स्क्वॉड. तर त्यात दोन स्क्वॉड दोन फ्लाईंग स्क्वॉड आहेत आणि एक महसूल सुरक्षा पथक जे एस टी आणि पोलिसांच्या समवेत कार्य करतं.
त्या तिघांच्या सहाय्याने आम्ही संपूर्ण जिल्हाभर एक ऑटोरिक्षांची अवैध ज्या ज्या ऑटोरिक्षांमधून अवैध प्रवाशांची वाहतूक होते त्यांची तपासणी केली आणि त्या तपासणीमध्ये एकूण दोनशे वाहनांवर कारवाई केली आणि दोषी वाहनांकडून तीस लाख रुपयांचा दंड आणि कर वसुली आम्ही केलेली आहे. त्याचबरोबर तेहतीस वाहन चालकांवर लायसन्स सस्पेन्शनची आणि तीस वाहनांवर रजिस्ट्रेशन सस्पेन्शनची कारवाई केली.
ज्या वाहनधारकांनी परवाना नूतनीकरण केलेलं नाही त्यांना पंधरा डिसेंबरपर्यंतची वाढीव मुदत देण्यात आली आहे.
जे जुन्या परमिट रिन्युअल करायला चान्स दिलेला आहे, ते कसं एक त्यांनी चांगली सवलत दिलेली आहे ती लोकांना, म्हणजे जुने परमिट चालू होतील, लोकांना बेरोजगार मिळेल, चांगलं काम केलेलं आहे ना त्यांनी याबद्दल.
परवाना नूतनीकरण मोहिमेसोबतच रस्ते सुरक्षा अभियानासारखे उपक्रमही राबवले जात आहेत. वाहतुकीचे नियम पाळून वाहतुकीची शिस्त लावण्यासाठी पेणच्या राज्य परिवहन विभागानं राबवलेले उपक्रम नक्कीच स्तुत्य आहेत.
एस टी महामंडळाच्या प्रवासी संख्येत गेल्या वर्षभरात अकरा कोटींची घट झाली असून महामंडळाला तीनशे ब्याऐंशी कोटी रुपयांचा तोटाही झाला आहे. जुनाट बसगाड्या, प्रवास भाड्याबाबत खासगी वाहतूकदारांची स्पर्धा तसंच अवैध खासगी वाहतूक यामुळे एस टी महामंडळाचं नुकसान होत असल्याची माहिती शासनपत्रिकेत देण्यात आली आहे. दर चार वर्षांनी होणारा कामगार करार, इंधन दरवाढ, महागाई भत्त्यातली वाढ यामुळेही काही वर्षांपासून महामंडळ तोट्यात चालत आहे. या परिस्थितीवर उपाय शोधण्यासाठी शासन स्तरावर पावलं उचलायला सुरुवात झाली आहे. प्रवासी वाढवा योजना, आरामदायी आसन व्यवस्था, वातानुकूलित शिवनेरी बसगाड्यांची खरेदी, चोवीस समाजघटकांना भाडे सवलत असे उपाय राबवले जाणार आहेत. खासगी वाहतुकीच्या तुलनेत भाडं कमी करावं अशी मागणी प्रवाशांकडून होत आहे. राष्ट्रवादी काँग्रेसचे आमदार आणि माजी विधानसभा अध्यक्ष दिलीप वळसे पाटील यांना एका समारंभात अस्वस्थ वाटू लागल्यानं पुणे इथल्या रुग्णालयात दाखल केलं आहे. त्यांची प्रकृती आता स्थिर असल्याचं माजी उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी सांगितलं. राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष शरद पवार यांच्या अमृत महोत्सवानिमित्त कात्रज डेअरीनं आयोजित केलेल्या समारंभात वळसे पाटील भाषण करत होते. भाषण संपता संपता छातीत वेदना होऊन भोवळ आली, परंतु रुग्णालयात दाखल करताना ते शुद्धीवर होते अशी माहितीही अजित पवार यांनी दिली. गडचिरोली नागपूर मार्गावर आज पहाटे झालेल्या अपघातात एकाच कुटुंबातले पाच जण ठार झाले. मृतांमध्ये दोन मुलं आणि एका महिलेचा समावेश आहे. दोन जण गंभीर जखमी आहेत. गडचिरोली पोलीस दलात फिंगरप्रिंट विभागात कार्यरत सहाय्यक पोलीस निरीक्षक मनोज धारणे आपल्या परिवारासह नागपूरला गेले होते. तिथून परत येत असताना आरमोरी तालुक्यातल्या देऊळगाव इथं हा अपघात झाला. धारणे यांच्या गाडीची विरुद्ध दिशेनं येणाऱ्या भरधाव ट्रकशी धडक झाली. या अपघातात धारणे जागीच ठार झाले असून त्यांची पत्नी आणि मुलगी गंभीर जखमी झाले आहेत. या दोघींना नागपूरच्या खासगी रुग्णालयात दाखल केलं आहे. पोलिसांनी ट्रक चालकाला अटक केली आहे.
राज्यस्तरावर गुणवत्ताधारक ठरलेल्या खेळाडूंना आंतरराष्ट्रीय स्तरावर ओळख मिळावी यासाठी दत्तक विधान योजना राबवण्याची गरज आहे, असं मत खासदार राजीव सातव यांनी आज व्यक्त केलं. हिंगोली इथल्या राज्य राखीव पोलीस दलाच्या मैदानावर शासकीय आणि अनुदानित आश्रमशाळांच्या विभागीय आदिवासी क्रीडा स्पर्धेचं उद्घाटन करताना ते बोलत होते. आदिवासी विद्यार्थ्यांमध्ये निसर्गदत्त गुण असतात, परंतु आर्थिक पाठबळाअभावी ते स्पर्धेत मागे पडतात, अशी खंत सातव यांनी व्यक्त केली. या स्पर्धेत बारा जिल्ह्यांमधले सुमारे चौदाशे विद्यार्थी सहभागी झाले आहेत. आणि आता हवामान. कोकणात काही भागात किमान तापमानात सरासरीच्या तुलनेत किंचित घट झाली आहे, तर मध्य महाराष्ट्र, मराठवाडा आणि विदर्भाच्या काही भागात किमान तापमानात सरासरीच्या तुलनेत उल्लेखनीय वाढ झाली आहे. राज्यात सर्वात कमी तापमान नाशिक इथं बारा पूर्णांक आठ अंश सेल्सिअस नोंदवलं गेलं आहे. येत्या छत्तीस तासात संपूर्ण राज्यात हवामान कोरडं राहण्याची शक्यता हवामानशास्त्र विभागाकडून वर्तवण्यात आली आहे. तापमान अंश सेल्सिअसमध्ये. मुंबई कमाल एकतीस आणि किमान सतरा, नागपूर एकतीस आणि सतरा, पुणे चौतीस आणि सोळा, औरंगाबाद तेहतीस आणि सतरा, नाशिक तेहतीस आणि तेरा, कोल्हापूर तेहतीस आणि वीस, रत्नागिरी बत्तीस आणि एकोणीस, सोलापूर पस्तीस आणि एकवीस आणि अमरावती कमाल तापमान बत्तीस आणि किमान सतरा अंश सेल्सिअस. शेवटी पुन्हा एकदा ठळक बातम्या. पॅरिस करारामुळे हवामानविषयक मुद्द्याला योग्य न्याय मिळाल्याची पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची प्रतिक्रिया. संसदेवरच्या दहशतवादी हल्ल्याला चौदा वर्ष पूर्ण, पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी वाहिली शहीदांना आदरांजली. उपराष्ट्रपती हमीद अन्सारी यांच्या उपस्थितीत चार देशांना जोडणाऱ्या महत्वाकांक्षी गॅस पाईपलाईन प्रकल्पाचा तुर्कमेनिस्तान इथं प्रारंभ. ज्येष्ठ अभिनेते दिलीप कुमार यांचा मुंबईत पद्मविभूषण खिताबानं सन्मान. आणि कार्यक्रमादरम्यान अस्वस्थ वाटू लागल्यानं राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते दिलीप वळसे पाटील पुण्याच्या रुग्णालयात दाखल, प्रकृती स्थिर. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया उद्या सकाळी साडेआठ वाजता आपल्या सह्याद्री वाहिनीवर. नमस्कार.